Audio Jungle. Audio Jungle.
Simhastha Kumbh Mela आपण सगळेजण साकारायला सगळी तयारी सुरू आहे आणि अशा वेळेला गोदावरीच्या पात्रामध्ये आणि मालेगाव महापालिका क्षेत्रातून जे काही अनधिकृत कत्तलखाने आहेत त्या माध्यमातून मोसम नदी आणि गिरणा नदीचा संगम आहे त्या भागामध्ये रक्तमिश्रित पाणी जे जनावरांच्या कत्तलीनंतर तयार होतं ते थेट सोडण्याचा प्रकार हा गेले काही वर्षांपासून होतोय. यामध्ये कार्यवाहीची मागणी होते. त्या ठिकाणी नदीला माता मानण्याचं त्या ठिकाणी काम हे सगळे हिंदू बांधव करत असतात आणि अशा वेळेला नदीत असं पाणी सोडल्यामुळे हिंदू धर्मियांच्या भावना सुद्धा ह्यात भडकलेल्या आहेत आणि त्यामुळे एक सामाजिक सलोखा बिघडण्याची स्थिती तयार झालेली आहे. आणि त्यामुळे आम्ही मागणी केली, लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहात हा विषय उचलला आणि त्यात सांगितलं की मालेगाव महापालिका क्षेत्रात आणि नाशिकच्या आसपास असणारे जे सगळे अनधिकृत कत्तलखाने आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावरती बंदी आणली पाहिजे आणि हे जे काही रक्तमिश्रित पाणी पाणी हे विदाऊट प्रोसेसिंग हे गोदावरी पात्र किंवा त्या ठिकाणी मोसम नदीच्या पात्रात सोडलं जातं, ह्याच्यावर तात्काळ निर्बंध लादले पाहिजेत. काही अधिकृत कत्तलखाने आहेत पण जर का ते अशा पद्धतीनं नियमावलींचा भंग करणार असतील तर त्यांची सुद्धा मान्यता रद्द केली पाहिजे, ही सुद्धा मागणी केली आणि मंत्री महोदयांनी उदय सामंत साहेबांनी याच्यावरती तात्काळ आम्ही चौकशी करून सगळे अनधिकृत कारखाने त्या ठिकाणी कत्तलखाने बंद करू ही त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. अशा प्रकारे हे नदीच्या पात्रामध्ये हे पाणी थेट सोडलं जात आहे. आपण बघू शकाल की नदीचं हे पवित्र पात्र आपण माता मानतो नदीला आणि या ठिकाणी रक्तमिश्रित पाणी हे अशा पद्धतीनं जनावरांचं सोडलं जात आहे आणि त्यामुळे हे सगळं सभागृहाच्या पटलावर आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी सभापती महोदयांनी सुद्धा यात निर्देश दिलेत, मंत्री महोदयांनी निर्देश दिलेत, त्यामुळे लवकरात लवकर या विषयात कार्यवाही होईल अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळे हा विषयाचा पाठपुरावा येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत. खऱ्या अर्थानं सिंहस्थच्या पार्श्वभूमीवरती आज लाखो करोडो हिंदूंच्या भावना या खूप धार्मिक आध्यात्मिक सगळं आज एक परिस्थिती महाराष्ट्रात आहे आणि अशा पद्धतीनं जर का या नदीपात्रात हे पाणी असं रक्तमिश्रित पाणी सोडलं जाणार असेल तर ही ही एक प्रकारची त्या नदीची विटंबना आहे, आमच्या आस्थेची विटंबना आहे आणि त्यामुळे कुठंतरी आज एक जातीय सलोखा बिघडेल की काय अशी स्थिती तयार झाली आहे आणि त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटनी सुद्धा ह्यात लक्ष घातलं पाहिजे, ही सुद्धा आमची या विषयात मागणी आहे. या सगळ्या विषयाचा पाठपुरावा आम्ही करू आणि हे पाणी आमच्या पवित्र नद्यांमध्ये सोडलं जाणार नाही यासाठी जे काही करावं लागेल ते आम्ही करू.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.